नमस्कार, Maharashtra Nama न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत दिवा शहरामध्ये टोरंट ऑफिसमध्ये. सामान्य जनतेची कशी लूट होते यासाठी हे पाहण्यासाठी.
गेल्या 2 वर्षांपासून दिवा शहरामध्ये टोरंटो पॉवर कंपनीमार्फत जी सामान्य वीज ग्राहकांची लूट चाललेली आहे, त्यांना अनेक वेळा अनेक वेळा निवेदनं देऊन सुद्धा त्याच्यामध्ये कोणती सुधारणा झालेली नाही. दिव्यामध्ये राहणारा सर्वसामान्य वर्ग आहे, जो भाड्याने राहतो, जो घरकाम करणारा या सेक्युरिटीमध्ये काम करणारा, या बिल्डिंग कन्स्ट्रक्शनवरती शेत वेट बिगार वगैरे असा वर्ग राहणार आहे आणि हा वर्ग भाड्याने राहणारा वर्ग असेल आणि त्यांना घराचं भाडं, स्थायीमध्ये राहणाऱ्या एखाद्या वीज ग्राहकाला घराचं भाडं जर 3000 असेल आणि ते भाडं जर लाईटचं बिल म्हणून त्यांना 3-3, 4-4 हजार जर पाठवून जर त्यांची लुटमार होत असेल तर यावरती इलाज काय? आता रिलायन्स टॉवर ह्या चांगल्या भागामध्ये तेथील इमारतीमध्ये राहणारे वीज ग्राहक सुरेश जगताप, या सुरेश जगतापांना गेल्या वर्षी 860 रुपयापर्यंत बिल यायचं, परंतु गेल्या 2023 पासून त्यांना सतत 2100, 2200 रुपये असं बिल यायला लागलंय. घरामध्ये त्यांचा जो वापर लाईटचा आहे तो तोच आहे जो 2022मध्ये होता आणि 2023मध्ये तोच वापर आहे. एखादा ग्राहक विचार करतो की आपण लाईट सेव्ह करूया जेणेकरून मला बिल कमी येईल, म्हणून हा विचार करून तो लाईट जपून वापरतो. असं करीत असताना सुद्धा ग्राहकाच्या माथी जर हे वाढीव बिलं त्यांना पाठवून लुटमार करत असेल ही कंपनी, टोरंट कंपनी, तर यावरती इलाज काय? तर यावरती शेवटी याला कंटाळून सुरेश जगताप साहेब यांनी हे वरिष्ठ नागरिक आहेत, त्यांचं वय 60 वर्ष आहे आणि कोणताही कामधंदा नसताना जर ते 3000 रुपये किंवा 2200 रुपये बिल भरू शकतात का? तर त्यांनी या अर्जामध्ये असं नमूद केलेलं आहे की टोरंटो पॉवरच्या मनमानी कारभारामुळे किंवा आवाढव्य बिलामुळे मी बिल भरू शकत नाही आणि त्या संबंधी याला कंटाळून मी सदर आत्महत्या करीत आहे असं त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माझी शासनाला त्यासंबंधी जे अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की एखादा ग्राहक असं जर यांच्या लुटमारीमुळे असं जर टोकाचं पाऊल उचलत असेल, तिची जबाबदारी कोणाची? येथील शासनाची आहे या वीज अधिकाऱ्यांची आहे, वीज मंत्री आहेत त्यांची आहे, तर त्यांनी याच्यामध्ये त्वरित लक्ष घालून त्या ग्राहकाला दिलासा द्यावा आणि त्यांना त्या आत्महत्येपासून परावृत्त करावं अशी माझी त्यांना हात जोडून विनंती आहे.
तुम्ही आज गेल्यानंतर तुम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले का?
समाधानकारक उत्तर म्हणजे टोरंटकडे जेव्हा एखादा ग्राहक तक्रार घेऊन जातो तर त्यावेळी त्याची त्या ठिकाणी तक्रार दाखल करून घेण्यात येत नाही, त्याला उत्तर देण्यात येत नाही. त्याला सरळ सांगितलं जातं की तुमच्या मीटरमध्ये फॉल्ट आहे, तुम्ही पैसे भरा आणि त्या ठिकाणी मीटर टेस्टिंगला आम्हाला व्हिडिओ आपलं त्याचं फोटो काढून पाठवा आणि पैसे भरा, त्यानंतर तुमच्या मीटरची टेस्टिंग होईल. पैसे भरल्यानंतर सुद्धा तोच मीटर असतो, ती टेस्टिंग असते आणि तेच बिल असतं. हा त्याच्यामध्ये फरक आहे, बाकी काही फरक नाही. त्याच्यामध्ये काही मार्ग काढला जात नाही, फक्त ग्राहकांची लूटमार केली जाते.
तुम्ही आता जे निवेदन दिले ते निवेदन तुम्हाला समाधानावर उत्तर नाही मिळालं तर तुम्ही काय आंदोलनाची भूमिका घेणार आहात का?
नाही नाही, सुरेश जगतापांनी त्यांना सांगितलेलं आहे की मी हे बिल भरू शकत नाही आणि जर असं आवाढव्य जर बिल येत असेल तर मी रिटायर्ड माणूस आहे, मला कोणतं कमाईचं साधन नाही, मी माझ्या घरामध्ये मी माझ्या पोटाला खाऊ की मी लाईट बिल भरू? तर 3-3 4-4 हजार रुपये जर लाईट बिल भरायचं असेल तर मी जगणार कसा? त्या कारणाने त्या नैराश्यातून ते आत्महत्येचं पाऊल उचलणार आहेत. तर सर्वस्वी ही जबाबदारी टोरंट पॉवर लिमिटेड कंपनीची आहे.
बोल
मैं 2021 से इनके चक्कर काट रहा हूँ, आज तक सुनवाई नहीं हुआ। मेरा मीटर नहीं लगा था, फर्जी बिल आता था। फर्जी बिल वो भी 1000 नहीं, 8-8 हज़ार रुपये बिल आता था शॉप पे। मेरा 3 शॉप का मैंने न्यू कनेक्शन दिया था। न्यू कनेक्शन में मीटर इन्होंने दूसरी जगह लगाया, इनके पास 1000 राउंड मारा लेकिन कुछ उपाय नहीं। बाद में मेरे को बोला 1 लाख रुपया तुम्हारा लगेगा, 1.5 लाख रुपया लगेगा तो तुम्हारा मीटर लगाएंगे, नहीं तो आके कट कर देंगे। तो फिर मैं साके में भी नगर सेवक के पास भी गया, फ़ोन पे बात कराया, कुछ सुनवाई नहीं हुआ। इन लोग सुनते ही नहीं थे, भगा देते थे। फिर बाद में ज़बरदस्ती मेरे को पेमेंट भरना पड़ा। अभी विजिलेंस केस भी कर दिया कि चोरी का लाइट वापरता था, तो लाइट बिल किस चीज़ का है? ये इनका ऐसा दादागिरी है ना कि सुनते नहीं। मैं आज 5 साल से 4 साल से दौड़ रहा हूँ इनके पीछे। मैं MSCB था तो मैंने न्यू कनेक्शन दिया था, तब तक लाइट बिल नहीं आ रहा था। इन लोग आए तो 10-10 हज़ार लाइट बिल भी दिए, चोरी का भी केस डाल दिए। ये इनका ऐसा दादागिरी है, कौन एक्शन कुछ ले ही नहीं रहा है, गरीब लोग मर रहे हैं इनके पीछे। ये कब क्या होगा?